जय हिंद सर.
जय हिंद, जय भारत.
माझं नाव हवालदार नारायण सनगर. मी मिलिटरीतून रिटायर्ड आहे आणि आता सध्या विवेकानंद कॉलेजला प्राध्यापक आहे.
अरे वा, अरे वा,
मी पण पैलवानांच्या जुन्या पैलवानांच्या मुलाखती घेतो आणि गेली दोन वर्ष झालं मी तुमचा फोन नंबर शोधतोय.
वा वा, बर
छत्रपती संभाजी महाराजांच्या पी एन मी कॉल केला, पण तुमचा नंबर जुना एक माझ्याकडे होता, पण तो लागला नाही.
बर,
माझे मित्र राजू जमदाडे इथं आहेत. मी महाराजांच्यावर लिहितो, पण माझ्या दोनशे कविता आहेत आणि मी पण पन्हाळ्याच्या बुरुजावर जातो.
वा,
पण तुमचं मी आभार मानणार आहे, कारण तुमच्यामुळं माझ्या गावाला जे स्थान मिळालं हे फार मोठं मिळालं. कारण माझं पन्हाळ्याच्या पायथ्याला माले हे माझं गाव आहे.
हॅलो हॅलो.
तुमच्यामुळं आमच्या गावाला एक ओळख निर्माण झाली. तुमच्यामुळं आमचं गाव एक पवित्र गाव झालं आणि ते पवित्र गाव झालेलं असताना मला फार अभिमान वाटतोय, कारण तुमच्यामुळं मला मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा भेटायचा योग आला. आणि त्यावेळी त्यांनी एक प्रश्न केला की त्यांनी सांगितलं तुमच्या गावाला मी पाच कोटी रुपये निधी देतो, फक्त त्याची उल्लेख कोणत्या पुस्तकात आहे हे विचारायला सांगितलं. मी गेली दोन वर्ष झालं तुमचा पाठपुरावा करतोय, पण मला भेटला नाही. आणि आज योगायोगानं मला आमच्या मित्रांनी पत्रिका पाठवली काल, आणि आज तुम्हाला भेटण्यासाठी मी सकाळी तीन वाजता उठून पालीच्या खंडोबाला गेलो आणि पालीच्या खंडोबाला दर्शन करून मी पटकन परत आलो आणि परत मी इकडे आलो तुम्हाला भेटायसाठी सर. तर प्लीज तुम्ही माले या गावाचा उल्लेख कसा झाला हे जरा सांगावं.
फार आनंदाची आणि फार महत्त्वाची गोष्ट आहे. शिवकालीन वाटा नावाचं एक पुस्तक आहे, छोटी पुस्तिका आहे, त्याच्यामध्ये ह्या मार्गाचा उल्लेख आहे, ते तुम्हाला मी देईन.
जरूर सर,
परंतु हे कसं शोधायचं असतं, हे कसं पाहायचं असतं, हा एक भाग आहे त्याच्यामध्ये. आणि मालेगाव हा एक ऐतिहासिक वारसा असणारं गाव आहे.
जरूर.
आणि महाराज अशाच गावाची निवड केलेली आहे की जिथे माझे आणि संभाजी महाराजांची भेट झालेली नाही इतक्या वर्षानंतर. ती भेट पन्हाळ्याला सुद्धा होऊ होऊ नये, कारण पन्हाळ्यालाच त्यांची भेट होणार. मग सुरक्षित स्थान कुठलं आणि तिथे शिवाजी महाराजांचे अनुयायी कोण आहेत, असं हे मालेगाव आहे. आणि म्हणून मालेगावमध्ये भेट झाली, त्याचे मी तुम्हाला पुरावे देईन.
Thank you. Jai Hind sir. हो, पण मी महाराजांसाठी एक कविता बनवली आहे गडावरती. सर पण गडावरती जातात आणि सरांनी फार मोठं कार्य केलेलं आहे. त्याच्यातली एक कविता अशी आहे की अवकाशाला घालून गवसणी सूर्य गेला अस्ताला, सह्याद्रीच्या काळोखात चंद्राला साथीला, शिवरायांचे मावळे आम्ही नाय झुकणार कुणापुढे, जीवाची बाजी लावून आम्ही जिंकू सारे गडकिल्ले, तानाजी बाजी यसाजी मावळे आम्ही कणखार सारे, त्यांच्या मातीचा आमचा जन्म आम्ही खरंच भाग्यवान सारे, आम्ही शिवरायांचे मर्द मावळे, आम्ही शिवरायांचे मर्द मावळे. जय हिंद, जय भारत.